मिरज तालुक्यातील अनेक गावांमध्ये एकाच मजूर सोसायटीवर अनेक कामे जिल्हा परिषदेच्या कामवाटपात त्याच मजूर संस्थेचे नाव टेंडर मॅनेज करणाऱ्या जिल्हा परिषदेतील अभिजीत पवार नावाच्या अधिकाऱ्याची चौकशी होऊन कारवाई करण्याची मागणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. मिरज तालुक्यातील अनेक कामे आठ आठ कामे एकाच मजूर सोसायटीवर आहेत. कोणाच्या आशीर्वादानं हे मॅनेज करण्याचं काम सुरू आहे? अशा जिल्हा परिषद अधिकाऱ्यांची चौकशी होऊन कारवाई करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं करण्यात आलं आहे. आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन लेखी निवेदनाद्वारे याची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून खटाव गावातील अनेक कामे मजूर सोसायटीच्या नावावर करण्यात आली आहेत. अशा जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं मिरज तालुका उपाध्यक्ष परशुराम बनसोडे यांनी केली आहे. या प्रकरणात दोषी असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांची चौकशी होऊन कारवाई करावी, अन्यथा येणाऱ्या आठ दिवसात या प्रकरणाची चौकशी समितीमार्फत तपासणी करण्याची मागणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. येणाऱ्या आठ दिवसात या प्रकरणाची चौकशी होऊन कारवाई न केल्यास जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा परशुराम बनसोडे यांनी दिला आहे.
लिंगनूर, खटाव, शिंदेवाडी, बेडग या गावातील मजूर सोसायटीच्या नावे गैरव्यवहार करून जिल्हा परिषदेतील तेथील अधिकारी अभिजित पवार नामक अधिकारी असून यांनी या जिल्हा परिषदेमध्ये अनेक कामे मजूर सोसा सोसायटीच्या नावावर मॅनेज करून देत आहेत. तसेच मजूर सोसायटीच्या नावावर व काम वाटपातही एकाच मजूर सोसायटीची नावे येत असतील तर जिल्हा परिषदेचे अधिकारी काय करत आहेत याची चौ सखोल चौकशी झाली पाहिजे. या प्रकरणी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन तत्काळ या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. येणाऱ्या आठ दिवसात या प्रकरणाची सखोल चौकशी न झाल्यास जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन प्रहार स्टाईलने केली जाईल असा इशारा आम्ही देण्यात आला आहे. या जिल्हा परिषदेतील अधिकारी अभिजित पवार यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी आज लेखी निवेदनाद्वारे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे.